आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम रामर घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्मतुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलेवानी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुकाराम महाराज बीज म्हणजे काय किंवा ती का साजरी होते. तर 16 मार्च रोजी श्री जगद्गुरु तुकोबारायांची बीज हा उत्सव साजरा होणार आहे. जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा वैकुंठ गमनाचा दिवस म्हणजेच तुकाराम बीज. इसवी सन 1609 मध्ये माघ शुद्ध पंचमी वसंत पंचमीला त्यांचा जन्म झाला व इसवी सन 1650 साली फाल्गुन कृष्ण द्वितीयेला वयाच्या अवघ्या 41व्या वर्षी ते भगवान पंढरीरायाच्या साक्षीने सदेह वैकुंठाला गेले असं म्हटलं जातं. या भूतलावरती एकमेव असे युगपुरुष होते, ते सदेह वैकुंठाला गेले. एकमेव संत आणि एकमेव मनुष्य ज्यांनी आपला सदेह वैकुंठगमन सोहळा केला. महापुरुष संत कवी हे जन्मावे लागतात, ते घडविता येत नाहीत. हा समाज खोटार ठरवणारे आपल्यातील जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजेच संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. भगवत पंक्तीचा पताका खांद्यावर घेऊन असं म्हणतात जनजागृतीचे वादळ निर्माण करणारे म्हणजे तुकोबा. तुकोबाचे अभंग वाचणारा प्रत्येक जण या वादळाने झपाटला जातो. तुकोबा वामनाप्रमाणे सारी भूमी पदक्रांत करतात आणि आकाशालाही गवसणी घालणारे, सागराचा ठाव घेणारी आणि हिमालयाच्या उंचीला स्पर्श करणारी अशी तुकोबाची लोकोत्तर प्रतिमा होती. चार चौघाप्रमाणे सामान्य जीवन वाट्याला आलेले असूनही तुकोबांनी आपत्तीने घेरलेल्या जगाला वेगळा अर्थ सांगितला. व्यवहाराची थोर शिकवण शब्दा शब्दातून देत असताना भावभक्तीचे रहस्य सुद्धा दाखविले. तुकोबा एक सुखवस्तू घरात जन्माला आले. त्यांनी वंशकुळी मोरे आणि आडनाव अंबिले या घराण्यामध्ये जन्म घेतला. तीन भावामध्ये तुकोबा मधले. थोरला भाऊ थोडासा विरक्त होता. घर प्रपंच व्यवस्थित चाललेला असताना या कुटुंबावर एकामागोमाग एक आपत्ती कोसळू लागल्या. आई वडील गेले, थोरल्याची बायको गेली. तुकोबाची नेहमी आजारी असणारी पहिली पत्नी म्हणजेच रखमाबाई ही सुद्धा गेली. सुस्थितीत असणाऱ्या तुकोबावर कर्जबाजारी होण्याचा प्रसंग आला. अशा अपघातात सर्वसामान्य माणसे खचून जातात. तुकोबाच्या थोरल्या भावाप्रमाणेच घर संसार सोडून निघून जातात आणि वैतागून देहत्याग सुद्धा करतात.
इथेच तुकोबाचे थोरपण दिसून येते. तुकोबा हरिचिंतनात अगदी मग्न झाले. आपल्या झालेल्या जगरहाटीचे दर्शन त्यांनी आपल्या अभंगातून शब्दबद्ध केले. संसारात वावरत असताना येणाऱ्या सुखदुःखांना काही अंतरावर कसे ठेवावे, गुंतून न राहता संसार कसा करता येतो याचं मार्गदर्शन म्हणजेच तुकोबा. स्वतः कटू अनुभवाचे हलाहल पचवून सुद्धा जगाला सद्विचाराचे अमृत उपलब्ध करून देणारे महान संत म्हणजेच तुकोबा, ज्यांनी जगाला तुकोबाची गाथा दिली. मराठी म्हणजे माऊली तुकोबाची भाषा असे समीकरणच आता रूढ झाले. यांची अजरामर अभंगवाणी ही त्यांच्या सारखीच अशब्द, अद्भुत आणि गुणवैशिष्ट्ये असणारी त्याची साक्षात वाङ्मयी श्रीमूर्तीच आहे. तिच्या रूपाने प्रत्यक्ष श्री तुकाराम महाराजच सदैव आपल्याला आशीर्वाद देत आहेत. धन्य मनवीन येही लोकी लोका अशी आपली प्रतिज्ञा पूर्ण करून प्रत्यक्ष देहाने वैकुंठ गमन करणारे हे एकमेव संत महात्मा किंवा जगद्गुरू आपल्या विलक्षण अभंगवाणीच्या माध्यमातून जनसामान्याला विठ्ठल भक्ती, सदाचार, परोपकार इत्यादी सद्गुण मूल्याचे सुयोग्य असे मार्गदर्शन करणारे. भले तरी देऊ कासेसी लंगोटी, नाठाळाच्या माती हानू काठी असा दुर्दम्य आत्मविश्वास असणारे, अत्यंत सडेतोड, परखड व त्याचवेळी मनाने अत्यंत सरळ, साधे आणि प्रेमळ म्हणजेच तुकोबाराय. या महान जगद्गुरु तुकोबारायांची आपण बीज हा उत्सव साजरा करतो. तर तुकाराम बीज म्हणजे काय किंवा मग ही साजरी करण्याची पद्धत का आणि केव्हापासून सुरुवात झाली? आजही या द्वितीयेच्या मध्यान्ही देहूच्या इंद्रायणी गंगेच्या काठावरती एक नांदुरकीचं वृक्ष आहे. नांदुरकीचा पुरातन पावन वृक्ष हा श्री भगवंताच्या आगमनाची शकून लक्षणे जाणून आजपर्यंत सळसळत आहे. पक्षीराज गरुडाच्या विशाल पंखाच्या फडकण्याने वाहणाऱ्या या तीव्र वेगाने आसमंत सुगंधित होतो. इंद्रायणीच्या पुनीत काठही श्री भगवंताच्या दिव्य पादस्पर्शाने आजपर्यंत शहारत आलेला आहे. देवांना साक्षात समोर पाहून विश्व व्यापून उरलेल्या श्री जगद्गुरु तुकोबारायांचा कंठ आजही तितकाच दाटून येतो आहे. त्यांचे थरथरणारे हात तेवढ्याच प्रेमवेगाने श्री भगवंताच्या चरणांना मिठी मारतात आणि नेत्र अश्रूंनी अविरत वाहणारे आनंद बिंदू लक्ष्मी मातेने सेवन केलेले तेच पुण्य पावन श्रीचरण पुन्हा एकदा धुवून काढतात.
श्री भगवंतही आपल्या या लाडक्या सख्याला अत्यंत आनंदाने आणि अभिमानाने उराशी कवटाळतात आणि तोच अलौकिक अपूर्व मनोहर अद्वितीय असा सोहळा म्हणजेच वैकुंठगमन सोहळा पुन्हा एकदा नव्याने साकारला जातो. तर याच दिवशी हा नांदुरकीचा वृक्ष बरोबर दुपारी मध्यान्हाच्या 12 वाजून 2 मिनिटांनी अगदी बुडापासून पानापर्यंत सळसळून शहारतो किंवा सळसळून हलतो. तर त्या हलण्यालाच आपण तुकाराम बीज असं म्हटलं जातं. जेव्हा तुकाराम महाराज हे वैकुंठ गमन केले तर त्या क्षणी जेव्हा गरुड पक्षाच्या हवेने हा वृक्ष जेव्हा हललेला होता तो आजही त्याच तिथीला त्याच वेळी हा वृक्ष लखलखून हलतो आणि तेव्हा आसमंतामध्ये जगद्गुरु तुकोबाराय यांचा नादघोष संपूर्ण ब्रह्मांडामध्ये केला जातो. त्याचवेळी जगद्गुरु तुकोबारायांचा गुलाल सुद्धा उधळला जातो आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. हाच तो याची देही याची डोळा पाहण्यासाठी लाखो भाविक देहूमध्ये या सोहळ्याला उपस्थिती लावतात. त्यालाच तुकाराम बीज असं म्हटलं जातं. संपूर्ण पृथ्वी तलावरती जगद्गुरु संत तुकोबाराय हे एकमेव असं व्यक्तिमत्व होतं ज्यांनी आपला सदेह आत्मा आणि देह ये वैकुंठ गमनाला गेले. हा सोहळा परत एक वेळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी सर्व वारकरी संप्रदाय संत परंपरा येथे जमलेले असतात आणि बरोबर दुपारी मध्यान्हाच्या वेळी हा नांदुरकीचा वृक्ष हलतो आणि तेव्हाच ही तुकाराम बीजेचा उत्सव साजरा केला जातो. तो म्हणजे तुकाराम महाराजांच्या या पद पावन स्पर्शाने झालेली ही पवित्र भूमी, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एकमेव दिवस म्हणजेच तुकाराम बीज. तर ही संपूर्ण तुकाराम महाराज आणि तुकाराम बीजेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.